मित्र हो, मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी मतदार राहिल्याचं अनेक वेगवेगळ्या माध्यमांमधून, कुठे दबक्या आवाजात तर कुठे स्पष्टपणे असं सांगितलं जात आहे की मुंबईकर हे ठाकरेंच्या बाजूने राहिले. मुंबईतले जे काही एकूण आमदार होते किंवा उद्धव ठाकरेंकडे जे काही आमदार राहिले होते, त्या दोन आमदार असे होते की ज्या आमदारांसाठी त्यांच्या मतदारसंघातली निवडणूक ही साधारणपणे केकवॉक होती, म्हणजे अगदी सहजगत्या ते जिंकू शकतील अशी होती. ते दोन आमदार कोण होते? तर एक होते विधानसभेतले नेते शिवसेनेचे ठाकरे गटाचे सुनील वामन प्रभू, जे दिंडोशीमधून निवडणूक लढत होते, आणि दुसरे होते विक्रोळी मतदारसंघातून निवडणूक लढणारे संजय राजाराम राऊत यांचे कनिष्ठ बंधू सुनील राजाराम राऊत. या दोन्ही सुनीलच्या बाबतीत माझं एक विधान असं होतं की निवडणूक कधीही लागू द्या, हे दोघं विजयी होतील. पण मित्र हो, ही निवडणूक लागली आणि राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना या दोन्ही सुनीलना रडारवर घ्यावं लागलं आणि इतकं रडारवर घेतलं गेलं की या दोन्ही सुनीलचा अक्षरशः घामटा निघालाय. या दोन्ही सुनीलचा घामटा निघण्यामागे दोन संजय आहेत. त्यातले एक आहेत SANJAY NIRUPAM आणि दुसरे आहेत SANJAY RAUT. आणि या दोघांच्या मधला म्हणजे दोन संजय दोन सुनील मधला जो एक सामना रंगला तोच नेमका काय होता हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला इतर व्हिडिओंपेक्षा अधिक आवडेल, तो अधिक इंटरेस्टिंग असेल एवढं मी आपल्याला खात्रीने सांगतो. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्र हो, सुनील वामन प्रभू आणि सुनील राजाराम राऊत दोघांची कार्यशैली अत्यंत वेगळी. सुनील वामन प्रभू म्हणजे मुंबईचे माजी महापौर, एकेकाळी गजानन कीर्तिकर यांचे पीए असलेल्या SUNIL PRABHU यांनी बघता बघता ज्या पद्धतीचा राजकीय प्रवास केलाय तो खूपच अचंबित करणार आहे. अत्यंत मनमिळाऊ, विनम्र, शांत, प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारा असा हा पश्चिम उपनगरातला शिवसेनेचा विभाग प्रमुख, नेता, प्रतोद असे अनेक पदं त्यांच्याकडे शिवसेनेनं दिली, शिवसेना प्रमुखांनी दिली आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा दिली. आता दिंडोशी या मतदारसंघातून ते निवडणूक लढत होते. दिंडोशी हा जर मतदारसंघाचा आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये SANJAY NIRUPAM यांची एंट्री झाली आणि SANJAY NIRUPAM हे खरं तर लोकसभा लढण्यासाठी एकनाथ शिंदेकडे गेले होते, पण तिथे त्यांची काही फारशी डाळ शिजली नाही. भाजपने त्यांना आधी विरोध केला, पण आत्ता या दिंडोशी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचा सामना, मी सामनाच म्हणतोय कारण SANJAY NIRUPAM हे मूळचे सामना करत होते. आधी ते जनसत्तामध्ये होते आणि त्यानंतर ते सामनात आले. हिंदी सामना म्हणजे जो दोपहर का सामना आहे त्याचे ते कार्यकारी संपादक होते. SANJAY RAUT यांना असं वाटलं की बघता बघता SANJAY NIRUPAM हे हिंदी भाषिक असल्यामुळे, बिहारी असल्यामुळे आणि शिवसेना प्रमुखांनी त्यांना दिल्लीत पाठवल्यामुळे ते शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरेंचा बहुतांश पद्धतीने ताबा घेतील आणि ते खरंही होतं थोड्याफार प्रमाणात. SANJAY NIRUPAM हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय समजले जातात. SANJAY NIRUPAM हे ज्यावेळेला मुंबईत आले त्यावेळेला एखाद्या सामान्य बिहारी तरुणाप्रमाणे त्यांची जीवनशैली होती, पण बघता बघता ते एका हाय प्रोफाईल वर्तुळामध्ये कधी पोचले हे अनेकांना कळलं नाही. आता त्या SANJAY NIRUPAM यांनी नंतर शिवसेनेतून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमधून ते खासदारही झाले, पण त्यानंतर त्यांची घुसमट झाली, ते राहुल गांधींच्याही जवळ गेले, पण आता त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांना काँग्रेसमधून साईडलाईन केलं जात होतं आणि त्यामुळे ते खरं तर भाजपच्या वाटेवर होते, पण भाजपमध्ये त्यांची काही डाळ शिजली नाही आणि त्यामुळे ते शिंदे गटात गेले. तिथून ते निवडणूक लढवू शकले नाहीत आणि शेवटच्या क्षणाला त्यांना उमेदवारीने हुलकावणी दिली. आता ते दिंडोशीमधून लढत असताना त्यांच्यासाठी हा दिंडोशी मतदारसंघ प्रचंड सोपा मतदारसंघ होता असं अनेकांना वाटतं. आणि का असणार नाही याचं कारण या मतदारसंघामध्ये जी उत्तर भारतीयांची संख्या आहे ती मी आपल्याला सांगतो. हा जो 3,06,053 मतदारांचा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये मुस्लिमांची संख्या 37,000 आहे, उत्तर भारतीयांची संख्या किती आहे 90,093 आहे, मराठी भाषिक किती आहे तिथे 1,33,000 आहेत, गुजराती आहेत 22,000, ख्रिश्चन आहेत 1,000 आणि दक्षिण भारतीय आहेत 10,000 आणि इतर जे काही आहेत ते मिळून 8,000. आता SUNIL PRABHU हे सगळ्यांशी खूप चांगलं बोलतात, हे सगळ्यांशी चांगले वागतात. तसे ज्याला आपण मध्यमवर्गीय, बघा आमदारांमध्ये पण 2-3 प्रकार आहेत. एक खूपच दारिद्र्य रेषेखालचे आमदार जे सतत नेतृत्वाकडे डोळे लावून बसलेले असतात, कधी काही पदरात पडेल का बघत असतात. दुसरे आहेत डाकू पद्धतीचे आमदार, म्हणजे काम आपलं तिथे असो नसो दुसऱ्याचं ओरबाडणं, दुसऱ्याच्या मतदारसंघात जाणं, दुसऱ्याच्या निधीमध्ये हस्तक्षेप करणं, कॉन्ट्रॅक्टरना पिळणं, हे सगळं या डाकू आमदारांचं काम आहे. तिसरे आमदार असतात स्वावलंबी आणि पोट भरलेले आमदार, तर ते आपापलं काम स्वतःच्या पद्धतीने करत असतात. यामध्येही कोण कोण येणार आहेत हे मी माझ्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एक आमदार असा असतो की जो आपल्या ताटातली अर्धी भाकरी पण आपल्या समोर आलेल्या मंडळींना देत असतो आणि ही मी तुला अर्धीच देऊ शकतोय कारण अर्धी मला हवी आहे किंवा अर्धी तुझ्यानंतर जो येईल त्याला हवी आहे असं सांगणारा एक प्रवर्ग आमदारांमध्ये आहे. त्या प्रवर्गातले जे काही प्रतिनिधी आहेत ते आहेत सुनील प्रभू आणि त्यामुळे सुनील प्रभू यांच्यासाठी eknath shinde यांनी प्रचंड टाईट फिल्डिंग गेल्या 2.5 वर्षामध्ये लावलेली होती हे मी आपल्याला विश्वासाने सांगू शकतो. पण सुनील प्रभू हे अत्यंत निष्ठेने उद्धव ठाकरेंबरोबर राहिले आणि वारंवार विधिमंडळाच्या परिसरात किंवा विधानभवनाच्या आजूबाजूला खरं तर eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून अनेकांसाठी फिल्डिंग लावली गेली, अनेकांना प्रेशराईज केलं गेलं, अनेकांना दाबलं गेलं. पण जे काही लोक मला माहिती आहेत शिवसेनेतले त्यातले 2 लोक अगदी दस्तूर खुद्द eknath shinde किंवा त्यांचे खास दूत आपल्या उंबरठ्यापर्यंत येऊन जे हाताला लागले नाहीत ते 2 लोक मला माहिती आहेत. त्यापैकीचे एक आहेत सुधीर सीताराम साळवी, जे आता नाराज होते लालबागमधून, त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून, आणि दुसरे सुनील वामन प्रभू हे देखील एकनाथ शिंदेचे कधी काळी निकटवर्ती होते कारण ते त्यांचे नेते होते. पण आता ते अत्यंत निष्ठेने तिथे राहिल्यानंतर पण मातोश्रीच्या निकटवर्तीयांनी सुनील प्रभू यांना पाडण्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे एका बाजूला सुनील प्रभूंना पाडण्यासाठी मातोश्रीच्या मंडळींनी प्रयत्न केले आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंनी जे केलं आणि SANJAY NIRUPAM, मित्र हो मी आपल्याला सांगतो की जर SANJAY NIRUPAM यांच्या समोर दुसरा सामान्य प्रकृतीचा आणि प्रवृत्तीचा किंवा थोडासा उर्मट आगाऊ आमदार जर किंवा उमेदवार असता तर त्याचा कार्यक्रम झाला असता. याचं कारण काय, मागच्या वेळेला सुनील प्रभू 82,000 मतांनी आघाडी घेऊन निवडून आलेले आहेत आणि 82,000 मतांची जी आघाडी आहे 82,203 या वेळेला ती आघाडी जेमतेम, मी आपल्याला विश्वासाने सांगतोय, मी स्वतः ग्राउंड रिपोर्टिंग करून आलेलो आहे, त्यामुळे ही आघाडी 5 ते 7 हजाराची असेल इतका दम काढलाय SANJAY NIRUPAM यांनी त्यांचा. याचं कारण असं आहे की आधी 30 उमेदवार तिथे होते की जे या निवडणुकीच्या रिंगणात एकनाथ शिंदेंनी उतरवलेले होते. ते आता एकनाथ एक उमेदवार इतका फटीचर किंवा फाटका उमेदवार जर निवडणुकीला ज्याचे खाण्यापिण्याचे वांदे तो जर उभा राहत असेल तर त्याचा अर्थस्रोत जो काय आहे तो कोण आहे हे न समजण्या इतके दिंडोशीकर किंवा मुंबईकर दूधखोळे नाही आहेत. आणि मग ते 30 पैकीचे 20 लोक हे अंतिम गोष्टींसाठी किंवा अंतिम उमेदवारीसाठी पात्र ठरले. त्यापैकीचे 4 मुस्लिम होते, 4 उत्तर भारतीय होते आणि SANJAY NIRUPAM यांनी ज्या पद्धतीत सुनील प्रभू यांना पळवलंय तिथे एक रमेश कदम नावाचे, रुपेश कदम, माफ करा, रुपेश कदम नावाचे एक युवा सेनेचे पदाधिकारी होते.
ते वरुण देसाई यांचे निकटवर्तीय समजले जातात. आता वरुण देसाई यांचा निकटवर्तीय जर शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराविरोधात किंवा प्रतोदाविरोधात जर उभा राहत असेल तर शिवसेना अजून खरंच शिस्तीच्या गप्पा मारू शकते का? उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी निष्ठेच्या आणाभाका इतरांना देऊ शकतात का? तर याचं कारण आहे की युवा सेनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिक, कमर्शियल आणि धंदेवाईक पदाधिकारी घुसवण्याचा, शिरवण्याचा जो काही प्रयत्न गेल्या काही काळात झाला, त्या युवा सेनेने मूळच्या शिवसेनेला म्हणजे पालक संस्थेला डोळे वटारण्याचा जो काही प्रकार केलेला आहे त्या प्रकाराची फलश्रुती म्हणजे या रुपेश कदम याच्यासारखे उमेदवार आहेत. आता तुम्ही म्हणाल त्यांना पक्षातून बाहेर काढलं गेलं, त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं गेलं, पण मी आपल्याला विश्वासाने सांगतो पुन्हा एकदा मागच्या दाराने रुपेश कदम यांच्यासारखे महाराष्ट्रातले अनेक उमेदवार परत घेतले जाणार आहेत आणि हीच उद्धव ठाकरे यांच्यासाठी येणाऱ्या काळातली धोक्याची घंटा असणार आहे. आता एका बाजूला सुनील प्रभू यांच्यासाठी हे सगळं होत असताना परत सुनील प्रभू यांना का पाडायचं होतं? तर सुनील प्रभू यांना इतका त्रास एकनाथ शिंदेंना इतक्यासाठी द्यायचा होता की ते शेवटपर्यंत त्यांच्या हाती लागले नाही. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर खूप वेळा पाहिलं की सुनील प्रभू मुख्यमंत्र्यांकडे बघून हसतायत, मुख्यमंत्री जातायत म्हणून ते थांबतायत. तर मित्र हो, राजशिष्टाचार किंवा प्रोटोकॉल वेगळा आहे, माणूस म्हणून वागण्या जगण्यातला मानवी स्वभाव हा वेगळा आहे आणि आपल्या नेत्याकडे किंवा आपल्या पक्षप्रमुखाकडे कसोटीच्या क्षणी निष्ठा व्यक्त करणं हे वेगळं आहे, जे प्रभूंनी केलं. आता प्रभूंचा पंगा शिवसेनेमध्ये कोणाकोणाबरोबर होता? तर प्रभूंचा पंगा हा शिवसेनेमध्ये कधी गजानन कीर्तिकरांनी पण त्यांच्याशी पंगा घेतला, सुभाष देसाईंबरोबरही त्यांचा, सुभाष देसाईंबरोबर कोणी पंगा घेऊन टिकू शकत नाही असं तुमच्यापैकी अनेक म्हणतील, पण सुभाष देसाईंनाही कधीतरी असुरक्षितता वाटते. रवींद्र वायकर हे सर्वाधिक असुरक्षित असलेले सदग्रस्त होते. त्याप्रमाणे इतर उरली सुरली जी काही पिंपळाखालची जमीन होती शिवसेनेतली ती सुद्धा सुनील प्रभूंच्या या लोकप्रियतेमुळे किंवा त्यांच्या संस्कारीपणामुळे किंवा त्यांच्या सभ्यतेमुळे सतत असुरक्षित असल्याचं बघायला मिळतं. आता सुनील प्रभू हे इतक्या निष्ठेने जर उद्धव ठाकरेंबरोबर राहिले किंवा राहिले असते तर त्यांना खरंच काही भविष्यात मिळणार आहे का, हे येणारा काळ ठरवणार आहे. पण ज्या ज्या वेळेला सुनील प्रभूंना महत्वाचं पद दिलं गेलं, जेव्हा सुनील प्रभू मुंबईचे महापौर झाले त्यावेळेला शिवसेनेतल्याच काही मंडळींनी त्यांची शैक्षणिक प्रमाणपत्र ही काही प्रसारमाध्यमांच्या हाती सोपवून सुनील प्रभूंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केल्याचा मी साक्षीदार आहे. त्यानंतर ते संपूर्ण प्रकरण उद्धव ठाकरेंनी शांत केलं. पण त्याच वेळेला उद्धव ठाकरेंच्या बाबतीत आणखी एक सांगायचं तर जोपर्यंत त्यांना समोरचा ग्रहस्थ आवडत नाही तोपर्यंत ते त्याला स्वीकारत नाहीत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुनील प्रभू यांना SUNIL PRABHU हे काही इतर आमदारांसारखे किंवा प्रचंड मोठे बिल्डर आहेत, त्यांच्या घरातून सोन्याचा धूर निघतोय अशा पद्धतीचे ते आमदार नाही आहेत. आजही त्यांच्याकडे परदेशी गाडी नाहीये, पण म्हणून ते काही दारिद्र्य रेषेखाली आहेत असं समजण्याचं कारणही नाही. कारण मुंबईचा जो माणूस महापौर राहिलाय किंवा स्थायी समितीचा सदस्य राहिलाय, सभागृह नेता राहिलाय, हा खरंच गरीब असण्याचं काही कारण नाही. पण तो रडतोय, माझ्याकडे काहीच नाही असं शेकडो कोटी गाठीशी असून सांगतोय असं काही झालं नाही. पण eknath shinde समोर त्यांची ताकद लागणं म्हणजे गोलियत समोर डेव्हिडने मुकाबला करण्यासारखं होतं. पण त्यातूनही म्हणजे हे मी आपल्याला अत्यंत माहितीपूर्ण घटकांनी पोचवलेल्या स्रोतानुसार सांगतोय की SUNIL PRABHU यांच्या जागी जर दुसरा कोणी असता तर त्याचा कार्यक्रम झाला असता, आणि आत्ता त्यांचा कार्यक्रम झाला नाही असं समजण्याचं कारण नाहीये. जर 82,000हून ते मी म्हणतोय त्याप्रमाणे 5 ते 7 हजारावर आले तर त्यांच्या बाबतीत काय लिहिलं गेलंय हे आपण समजू शकतो. आता मी ज्याचा उल्लेख केला की युवा सेनेचे काही पदाधिकारी, इथे आणखी एका व्यक्तीचा उल्लेख करायला पाहिजे, तो म्हणजे ही जागा किंवा या ठिकाणाहून अमोल कीर्तीकर यांच्याबद्दलही बरीच वदंता होती की अमोल कीर्तीकर नाराज आहेत किंवा त्यांचा जो काही निसटता पराभव. आजही माझं असं मत आहे की अमोल कीर्तीकर हेच खासदार आहेत, कारण जे काही घडलेलं आहे पडद्याआड ते खूपच अमानुष आणि भयंकर आहे. पण त्याच अमोल कीर्तीकर यांनी जितकं मन लावून दिंडोशी मतदारसंघामध्ये काम केलं, बैठका घेतल्या, ते कौतुकास्पद आहे. म्हणजे गजानन कीर्तीकरांसारख्या काहीशा अभ्यासू असून शीघ्रकोपी असलेल्या नेत्याचा मुलगा अमोल कीर्तीकर हा इतक्या व्यवस्थितपणे काम करताना दिसला की शिवसेनेला आणि आदित्य ठाकरेंना एक ॲसेट हे अमोल कीर्तीकरांच्या रूपाने असल्याचं येणाऱ्या काळामध्ये जाणवू शकेल इतकं ते काम व्यवस्थित होतं. दुसरी गोष्ट, या दिंडोशी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीत महिला आघाडी, तळाचे शिवसैनिक, इथे कोणत्याही नेत्याची सभा झाली नाही. बघा, तिथे बाजूला असलेल्या जोगेश्वरीमध्ये रवींद्र वायकर यांच्या पत्नीच्या विरोधासाठी, मनीषा वायकरांच्या विरोधासाठी स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे अशी सगळी मंडळी पोचली होती. कारण रवींद्र वायकर हे कोणे एकेकाळी किचन कॅबिनेटचे मेंबर होते, ते आता शिंदेकडे गेलेत आणि त्याचा वचपा काढण्यासाठी किंवा बाळ नर यांना विजयी करण्यासाठी ही संपूर्ण ठाकरे फॅमिली तिथे पोचली होती. पण SUNIL PRABHU यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी एकांगी असा किल्ला लढवला जरी असला तरी रोज सकाळी उद्धव ठाकरे न चुकता सुनील प्रभूंना फोन करून या संदर्भातली माहिती विचारत होते, त्याची दखल घेत होते. अशी आपल्याला विश्वसनीय माहिती मातोश्रीच्या अत्यंत निकटवर्तीय सूत्रांनी दिलेली आहे. आणि कारण हीच मंडळी सुनील प्रभू यांचे फोन जोडून देत होती किंवा त्यांच्याशी ठाकरेंच्या चर्चा घडवून आणत होती. आता एका बाजूला उद्धव ठाकरे सुनील प्रभूंवर असं प्रेम दाखवतायत, त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करतायत, पण दुसऱ्या बाजूला शिवसेनेतली एक विशिष्ट नेते मंडळी किंवा एक कोंडाळ सेना जी आहे ती कोंडाळ सेना सुनील प्रभू यांचा पॉलिटिकल गेम करायला प्रयत्न करते. हा पॉलिटिकल गेम फक्त एकट्या सुनील प्रभूंचाच करायचा आहे का, तर नाही. ज्यांनी ज्यांनी आपल्या निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न केलाय त्या सगळ्यांचा असा गेम करण्याचा प्रयत्न ही कोंडाळी सेना जी आहे ती करते. आता आपण येऊया विक्रोळी मतदारसंघामध्ये, जिथे सुनील राजाराम राऊत हे निवडणूक लढवत होते. आणि मित्रहो, मी आपल्याला अत्यंत माहितीपूर्ण सगळ्या गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर सांगतोय की मागच्या वेळेला सुनील राऊत यांचा जो विजय होता तो 27,000 मतांनी होता. आता त्या विजयाचं प्रमाण किंवा त्या विजयाचं अंतर हे देखील कमी असेल. याचं कारण काय, तर याचं कारण सुनील राऊत यांच्यावर राग असण्याचा मुख्यमंत्र्यांचा जो मूळ उद्देश आहे तो म्हणजे सकाळचा भोंगा. मुख्यमंत्र्यांच्या शब्दात सांगतोय हा, सकाळचा भोंगा, किंवा देवेंद्रजींच्या शब्दात सांगतोय की सकाळचा भोंगा म्हणजे कोण, तर संजय राऊत. संजय राऊतांची रोज सकाळची बडबड कधी बंद होणार यासाठी ही सगळी युतीची मंडळी जंग जंग पछाडतायत. पण त्याच वेळेला संजय राऊत काही आपलं तोंड बंद करायला तयार नाहीये आणि त्याचा फटका हा सुनील राऊत यांना बसतोय. आता सुनील राऊतांच्या विरोधात कोण होतं, तर सुवर्णा सहदेव करंजे या होत्या. मुंबई महानगरपालिकेतल्या ज्येष्ठ माजी नगरसेविका होत्या त्या. त्याचप्रमाणे अनेक समित्यांच्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेतल्या अनेक समित्यांच्या सदस्य होत्या. त्या स्वतः खूप अभ्यासू आहेत. आणि माझं एक राजकीय निरीक्षण आहे की तीन लोकांचे जे राजयोग आहेत ते मला नेहमी अचंबित करत असतात. त्यातले पहिले आहेत संजय दीना पाटील, दुसरे आहेत राजन बाबूराव विचारे आणि तिसरे आहेत सुवर्णा सहदेव करंजे. या तिघांचा जो राजयोग आहे हा अद्भुत आहे. ही माणसं पुन्हा पुन्हा गटांगळ्या खाऊन सुद्धा सत्तेच्या खुर्च्यांवर बसताना दिसतायत आणि तीच माणसं आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा दम काढतात. म्हणजे आपण संजय दीना पाटलांना पाहिलं की त्यांनी मिहीर कोटेचांचा पराभव केला, तर याच सुवर्णा करंजे सुनील राऊत यांच्या विरोधात लढताना सुनील राऊत हे मुंबईतल्या खाऊन पिऊन सुखी असलेल्या आणि सधन असलेल्या आमदारांपैकी एक आहे. याचं कारण काय, तर विक्रोळी हा जो मतदारसंघ आहे किंवा त्यांचा जो कांजूर भांडूप हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बड्या विकासकांची, मध्यम श्रेणीतल्या विकासकांची आणि छोट्या प्रमाणामध्ये बांधकाम किंवा पुनर्निर्माण करणाऱ्या बिल्डरांची ही एक महत्त्वाची अशी विकास नगरी झालेली आहे आणि त्यामुळे त्या बिल्डरांचं नगर म्हणून किंवा बिल्डरांचं उपनगर म्हणून समजल्या जाणाऱ्या विक्रोळीमध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम व्यावसायिकांचं पीक आलेलं आहे आणि त्याच भागातून प्रतिनिधित्व करू पाहणारे म्हणजे तिसऱ्यांदाही त्यांची हॅट्रिक होणार आहे. पण संजय राऊतांच्या रागापोटी मुख्यमंत्र्यांनी आपला सर्वात विश्वासू मित्र आणि सहकारी राम रेपाळे यांना तिथे नियुक्त केलं होतं. राम रेपाळे यांनी या संपूर्ण निवडणुकीची व्यवस्था पाहिली आणि राम रेपाळे यांच्या बाबतीत मी आपल्याला सांगू इच्छितो, ते ठाण्यातल्या वागळे इस्टेट या परिसरातले नगरसेवक होते, ज्येष्ठ नगरसेवक होते. काही काळ ते आजारीही होते, पण त्या आजारपणानंतर एकनाथ शिंदेच्या प्रेमाखातर ते पुन्हा कार्यरत झाले आणि इथल्या म्हणजे ईशान्य मुंबईतल्या प्रमुख मतदारसंघांमध्ये ते काम पाहत होते. त्यांनी ज्या पद्धतीत सुनील राऊत यांना हैराण केलेलं आहे ते पाहिल्यानंतर संजय राऊत यांना नाईलाजाने सामना कार्यालयाच्या खाली येऊन राम रेपाळे कोण आहे त्याचा 23 तारखेनंतर बंदोबस्त करतो असं म्हणावं लागलं. इतकी राम रेपाळे यांनी सुनील राऊत यांना पळता भुई थोडी केली होती. आता तिथे आणखी एक फॅक्टर आहे, तो आहे विश्वजित ढोलम या तरुण मनसे कार्यकर्त्याचा, उमेदवाराचा आणि नेत्याचा. आपल्या युवावस्थेमध्ये किंवा महाविद्यालयीन अवस्थेमध्ये कबड्डीपटू असलेल्या विश्वजित ढोलम याने गेल्या काही काळामध्ये विक्रोळी कन्नमवार परिसरामध्ये जे आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःची कामाची पद्धत आणि स्वच्छ चारित्र्य, संयमी आणि शांत स्वभाव जो कायम ठेवला त्याची फलश्रुती त्याला उमेदवारी मिळण्यात झाली. आणि मागचा जो उमेदवार होता विनोद शिंदे, त्याच्यापेक्षा अधिक मताधिक्य हा विश्वजित ढोलम घेईल असं म्हटलं जात आहे. आणि विश्वजित ढोलम हा जर 20,000च्या वरती गेला तर सुनील राऊत यांना अधिक धोका होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आता स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुवर्णा करंजे यांच्या विजयामध्ये किती बारकाईने लक्ष घातलं होतं हे मी आपल्याला सांगतो. ज्या दिवशी मतदानाचा दिवस होता त्या दिवशी नाहूरच्या आतल्या रस्त्याने म्हणजे नाहूर, भांडूपगाव, कांजूरमार्ग, दातार कॉलनी असं करत तिथे असलेल्या स्टेट बँकेच्या चौकापर्यंत स्वतः मुख्यमंत्री पोहोचले होते आणि त्यांनी सुवर्णा करंजे यांची भेट घेतली. अर्थात ते काही आचारसंहितेच्या बंधनांमुळे खाली उतरले नाही, ते गाडीतच होते. तिथून त्यांनी सगळ्या गोष्टींची पाहणी केली आणि इतकं सुनील राऊत यांना टाईट करण्यात आलेलं आहे. आणि त्यातही सुनील राऊत यांची जी कार्यशैली आहे ती थेट SUNIL PRABHU यांच्या विरोधातली आहे. सुनील राऊत यांच्या दरवाजात गेलेला किंवा कार्यालयाकडे गेलेला कोणताही माणूस रिकामी हाताने परत जात नाही. सुनील प्रभूंची कार्यशैली काय की त्यांच्याकडे जर अर्धी भाकर असेल तर त्यातला अर्धा पापुत्रा किंवा थोडासा पापुत्रा ते त्याला देऊ शकतात. सुनील राऊतांची गोष्ट काय आहे, ते कर्जबाजारी होतील पण समोर आलेल्याला इतकं भरभरून देतात की ज्याचं नाव ते. अर्थात आता गेल्या काही काळामध्ये हा त्यांचा दुसरा त्यांचा हा कार्यकाळ आहे आमदारकीचा, आता ते हॅट्रिक करणार आहेत. आणि सगळ्यात SUNIL RAUT यांच्यावरचा जो आरोप किंवा त्यांच्याबद्दलची जी तक्रार आहे ती म्हणजे ते सातत्यानं काही मुस्लिम कार्यकर्त्यांना ढील देत असतात, शिवसैनिकांना बॅकसीटवर बसवत असतात, शिवसैनिकांना कमी महत्त्व देतात आणि विशेषतः मनगटशाही आणि धांगडधिंगा करणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठीशी उभे राहतात, हा त्यांच्याबद्दलचा आक्षेप होता. आणि त्यांच्या स्वभावातला जो काही मगरुरीचा भाग आहे तो देखील विरोधक मांडत असतात. पण मी SUNIL RAUT यांना गेली अनेक वर्ष ओळखतोय, तो त्यांचा स्वभाव आहे आणि त्यांचं बोलणं जरी रफ असलं तरी आजपर्यंत SUNIL RAUT यांनी कोणाला तरी दरवाजात आलेल्याला परत पाठवलंय असं झालेलं नाही. पण येणारा तिसरा म्हणजे जर तिसरा कार्यकाळ त्यांना मिळाला तर मुंबईने आता एक वेगळा संकेत दिलेला आहे, तो म्हणजे लोकप्रतिनिधींनी विनम्र व्हायला हवं, संयमी व्हायला हवं आणि शांतपणे लोकांमध्ये जाऊन काम करायला हवं. जे जे लोक मगरुरी करतायत, मस्ती करतायत, मग ते भाजपचे असो किंवा शिवसेनेचे असो, ते पडलेले आपल्याला दिसतील. मित्र हो, दोन सुनील, दोन संजय आणि त्यांचा झालेला एक सामना हा खरं तर पैसा, सत्ता, व्यवस्था आणि निष्ठा अशा प्रक्रियेमध्ये झालेला हा सामना आहे. तो आता SUNIL PRABHU जिंकणार की SUNIL RAUT जिंकणार, सुवर्णा करंजे यांचा राजयोग हावी होणार की SANJAY NIRUPAM यांचं बिहारी असणं किंवा उत्तर भारतीय असणं त्यांना मदत करणार, हे आपल्याला कळणार आहे. पण या दोन्ही मतदारसंघामध्ये म्हणजे विक्रोळी आणि दिंडोशी मतदारसंघामधला हा जो सामना आहे तो खऱ्याखुऱ्या अर्थानं प्रभादेवीच्या नागुसाच्या वाडीतला सामना आहे, हे आपण विसरायला नको. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, यातले तपशील, यातले घटक, यातले मुद्दे जर आपल्याला आवडले असतील तर आपण हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या कोणत्याही गोष्टी अत्यंत निष्पक्षपणे आपल्यासमोर मांडण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत कनेक्ट राहा. समाज माध्यमावरच्या सगळ्या माध्यमांमध्ये आणि सगळ्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.